आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी कोल्हापूर दक्षिण भाजपचे उमेदवार माननीय अमल महाडिक यांच्या प्रचारार्थ RK नगरमध्ये सभा संपन्न. सो मनीषाताई वास्कर, माजी जिल्हा परिषद सदस्या, मोरेवाडीचे सरपंच संजयदादा वास्कर उपस्थित होते. पाचगाव RK Nagar, Ashtavinayak park, MHADA colony, Bharatmata कॉलनीतील सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती प्रथमतः पाहावयास मिळाली. सो मनीषाताई वास्कर यांनी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. आम्ही काँग्रेसमध्ये असताना आम्हाला या मतदारसंघातील विकास कामासाठी कसलाही निधी काँग्रेसचे आमदार यांनी दिला नाही, म्हणून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे व माननीय अमल महाडिक साहेबांना आम्ही निवडून देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सभाप्रसंगी माजी सैनिक संघटना कोल्हापूरचे माननीय शिवाजीराव भोळे, माननीय शिवाजीराव चव्हाण, माननीय रावसाहेब नटकुळे, माननीय भोसले साहेब, माननीय अजित वर्गे, माननीय रंगराव देसाई, माननीय हुदले, सौ संगीता मोरे तसेच भागातील महिला भगिनी, युवा वर्ग सभेसाठी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.